आपण मुलाखत लावणार आहोत गजानन आत्राम यांची. तर चला घेऊ त्यांची भेट. नमस्कार. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे यवतमाळ येथील राळेगाव या तालुक्यात पेसा अंतर्गत एकलारा या गावात. इथे आपण जाणून घेणार आहोत नवनिर्माण महिला ग्रामसंघ एकलारा या एन जी ओची माहिती जी देणार आहेत आपल्याला आमच्या गेडाम मॅडम आहेत, प्राजक्ताताई. हे आपल्याला यांची आज आपण इथे मुलाखत घेणार आहोत की या नवनिर्माण महिला ग्रामसंघ एकलाराच्या वतीने काय काय कुठल्या कुठल्या ट्रेनिंग आपण यांना देता, महिलांना त्यातून काय काय फायदा होतो आणि कितीक लोकांना याचा फायदा झाला, याची सर्व संपूर्ण माहिती ही आज आपण इथे मॅडमकडून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, पहिले आपलं नाव सांगा आमच्या व्ह्युअर्सला.
नमस्ते. माझं नाव प्राजक्ता विनोद गेडाम आहे आणि मी इथे नवनिर्माण ग्रामसंघाच्या माध्यमातून अकाउंटंट म्हणून काम पाहते.
अच्छा, आपण अकाउंट आहात इथे, अकाउंटंट.
अकाउंटंट.
आणि मॅडम, ही जे नवनिर्माण महिला ग्रामसंघ आहे याची स्थापना वगैरे कधी झाली?
नवनिर्माण महिला ग्रामसंघाची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये झाली आणि हा जो ग्रामसंघ आहे तर जे समूह असतात महिलांनी तयार केलेले, दहा दहा बारा बारा महिला अशा असतात एका समूहामध्ये, त्या समूहाच्या मिळून एक ग्रामसंघ तयार केलेला आहे की ज्याच्या माध्यमातून आपण व्यवसाय करू शकू आणि उत्पन्न वाढवू शकू महिला.
म्हणजे ज्याला आपण बचत गट म्हणतोय.
बचत गट.
हां, बचत गटांमध्ये तुम्ही काय केलं, सगळ्या बचत गटांना एकत्र केलं आणि त्यांचा एक संघ तयार केला आणि त्या संघामार्फत हे काम करता.
एकत्र करून हां.
या मग या नवनिर्माण महिला ग्रामसंघाच्या वतीने आपण काय काय कामं करता?
आपल्या इथे नवनिर्माण महिला ग्रामसंघाच्या माध्यमातून आपण सुरुवातीला छोटे छोटे बिझनेस केले.
अच्छा,
त्याच्यामध्ये कुक्कुटपालन, शेळीपालन, कोणी किराणा दुकान, ऑर्गॅनिक शेती या पद्धतीचे आणि सोबतच तूर डाळीचा पण व्यवसाय केला. आणि तूर डाळीच्या व्यवसायाला जो यशस्वी झाला तो तूर डाळीचा व्यवसाय, तर त्या पद्धतीने आपण मत्स्यपालन व्यवसाय करण्याचं इथं ठरवलं. आणि मग आपल्या गावच्या ज्या मत्स्यसखी आहेत त्यांची नियुक्ती एम एस आर एल एमच्या माध्यमातून झालेली असल्यामुळे आणि मा मूळचे गावचे इथले स मत्स्य व्यवस्थापक पण आपल्याला लाभल्यामुळे आम्ही हा मत्स्य व्यवसाय किंवा मत्स्यपालनाकडे वळलो आहे.
नाही मग आपल्याला हा मत्स्यपालनच करायचा हा अशी आयडिया का आली?
आपल्या गावाला जो गाव तलाव आहे तो शंभर हेक्टरचा तलाव आहे आणि सुरुवातीला तो तलाव बाहेरचे ठेकेदार येऊन करत होते आणि बाहेरचे ठेकेदार येऊन करत असून त्याचा गावाला किंवा गावच्या ग्रामपंचायतला किंवा गावाच्या लोकांना को कुठल्याही प्रकारचा फायदा होत नव्हता. मग आम्ही महिलांनी ठरवलं की आपल्या गावाला एवढी मोठी साधनसंपत्ती लाभलेली आहे आणि आपल्याला आपलं गाव पेसा अंतर्गत येत असून गावची मलम मालमत्ता ही गावाच्या लोकांचीच असते आणि याचा फायदा घेऊन आम्ही मग हा व्यवसाय करायचं ठरवलं, जे की मत्स्यपालन व्यवसाय आहे. आणि मत्स्यपालन व्यवसायाला सुरुवात केली आम्ही आणि तेव्हापासून मग आमच्या उत्पन्नाला सुरुवात झाली.
अच्छा, हा जो पेसा असतो हा पेसा एक विशिष्ट जातीसाठी आहे असं मला वाटतं.
हो, पेसा हा आदिवासी लोकांसाठी असते. तो कायदा एकोणीसशे एकोणपन्नास सालचा आहे आणि त्या म माध्यमातून जे आदिवासीचे मूलभूत हक्क अधिकार असतात त्याची जोपासना त्याच्या माध्यमातून केली जाते आणि त्याच कायद्याचा फायदा घेऊन आम्ही आप इथपर्यंत हा व्यवसाय आणि या गावाचं संरक्षण आणि उत्पन्न वाढवण्यास सहकार्य आम्हाला झालं आहे त्याचं.
यातून आता आतापर्यंत किती लोकांना याची म्हणजे फायदा झालेला आहे? यातून जसं पेसा अंतर्गत किती लोकांना याचा बेनिफिट मिळाला?
आमच्या समूहामध्ये पूर्ण ग्रामसंघामध्ये एकशे दहा महिला आहेत आणि एकशे दहा महिलाचा ग्रामसंघ या माध्यमातून आम्ही हा बिझनेस करतो. जो काही बिझनेसमध्ये प्रॉफिट होतो तो सर्वांना म सर्व महिलांना समान आपण वाटप करीत असतो. सोबतच ज्या ह्या मत्स्यपालन व्यवसायाशी संबंधित जे लोक आहेत त्यांना इंटरेस्ट आहे की आपण हा व्यवसाय केला पाहिजे, तर तर अशा लोकांना आपण ट्रेनिंग देण्याचं काम इथे करत असतो. त्यासाठी आपण एक प्रशिक्षण केंद्र पण इथे उभारलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण जवळपास हजार ते हजारपेक्षा जास्त अशा लोकांना आपण इथे ट्रेनिंग दिले आहे. त्याच्या माध्यमातून ते स्वतःचा बिझनेस पण करू शकतात, मत्स्यपालन पण करू शकतात आणि म मत्स्यपासून मूल्यवर्धित पदार्थ पण तयार करून विक्री शक विक्री करू शकतात.
अच्छा, मग इथं आपण हॅचरीसुद्धा सुरू केलेली आहे.
हां, तर आप सुरुवातीला आपल्याला बीज विक्री बाहेरून करावी लागत होती आणि ते बाहेरून आणलेलं बीज आपल्याला तो तलावात सोडावं लागत होतं. तेव्हा मॉर्टॅलिटीचं प्रमाण जास्त होतं आणि ते प्रमाण कमी करण्यासाठी आम्ही ठरवलं की आपण इथेच हॅचिंग पूल स्थापन करावा. त्याच्यासाठी जे आमचे मत्स्य व्यवस्थापक आहे आणि मत्स्यसखी आहे यांना डिंबे इथे ट्रेनिंग दिल्या गेलं होतं. त्यांच्या माध्यमातून मग आम्हाला एफ आर पी हॅचरी मोफत मिळाली आणि ते आम्ही इथे सेटअप करून स्वतःचं बीज घेऊ लागलो, स्वतः बीज तयार करू लागलो आणि बीज तयार करून तेच आमच्या तलावामध्ये सोडून आपल्या आजूबाजूचे जे शेतकरी आहे, मत्स्यपालन शेतकरी आहे त्यांना पण सप्लाय करू लागलो. जवळपास आपल्या इथे साडेपाचशे लोकांना आपण इथं बीज सप्लाय करत असतो.
म्हणजे आज सध्या तुमच्याकडे जितके ग्राहक आहेत की जे तुमच्याकडून बीज घेतात आणि हे यवतमाळचे म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणचे असतील ना?
हां. हो, वेगवेगळ्या ठिकाणच्या आपल्या राळेगाव तालुका यवतमाळ जिल्ह्याच्या अंतर असलेले.
अच्छा, मग याची विकण्याची जी प्रोसेस आहे ती काय, म्हणजे किलोच्या भावात असते की नगाच्या भावात असते?
ते गव्हर्मेंटचा रेट असते, ते लाखा प्र लाखाच्या हिशोबाने. आपल्याला जर फ्राय साईज घ्यायचे असले तर ते कमी रेटमध्ये येतात आणि बोटुकली घ्यायची असली तर ते आम्ही ऐंशी रुपये पन्नास पैसे ऐंशी पैसे पन्नास पैसे प्रमाणे आपण विक्री करत असतो.
बरं, हे जे आपण काम जे करताय तर याला मग तुम्हाला त्या जे एकशे दहा महिला आहेत तर ह्या सगळ्या महिला तुम्हाला म्हणजे सहकार्य करतात का?
सहकार्य करत असतात. जेव्हा आपला पिरियड असतो, जास्त काम असते, मत्स्यबीजाचा पिरियड असतो, तेव्हा सर्व महिला आळीपाळीने इथे येऊन रोजाप्रमाणे त्या काम करत असतात आणि त्यांचा रोज आपण वेगळा देत असतो आणि जे इन्कम झालेला आहे त्याचा आपण वेगळा वाटप करतो.
म्हणजे ते एकशे दहा महिला ज्या आहेत त्या भागीदारी आहेतच, पण त्याच येऊन समजा कामं करतात आणि आपला रोज रोज घेऊन जातात वेगळा.
हो. त्यांना वेगळा रोज देत असतो.
अच्छा, म्हणजे ही एक चांगली पद्धत आहे की आपण त्यांना त्यांच्या म कामाचा मोबदलासुद्धा देतो आणि त्यांना भागीदारी पण ठेवतो आहे.
हां. हो.
बरं, यातून आता जसं मी पाहिलं की इथे भरपूर म्हणजे दर एक दीड महिन्यात एक ट्रेनिंग लाव लावलं जातं, तर हे ट्रेनिंगचं काय विशेष वैशिष्ट्य काय असते?
हो. आमच्या ग्रामसंघाच्या माध्यमात सुरुवातीला सुरुवातीची थोडी स्टोरी सांगते की इथे काहीच नव्हतं, एक पडीत जमिनीचा भाग असल्यासारखा जा सारखी जागा होती.
हो हो चालेल.
तर आम्ही महिलांनी, सर्व महिलांनी शेअर्स जमा केले, ही जागा लीजवर घेतली, सोबतच तलाव पण लीजवर घेतलं आणि त्याच्यामध्ये मत्स्यपालन चालू चालू केलं. त्याच्यातून जे सुरुवातीला उत्पन्न निघालं त्याच्यातून आपण साध साधन साहित्य घ्यायला लागलं, भांडवल जमा केलं. जसं की मत्स्यपालनासाठी लागणारे पिपे आहे, जाळ्या आहे, हापे आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण जमवल्या आणि त्याच्या त्याला स सोबत होती एम एस आर एल एमची. त्यांच्या माध्यमातून आम्हाला चार लाखाच केज सेट करण्यासाठी मिळालं. ते केज कल्चर आम्ही त्या तलावामध्ये चालू केलं आणि केज कल्चर तयार करून त्याच्यामध्ये मत्स्यपालन सुरुवात केली आणि मत्स्यपालन सुरुवात करून मग आम्ही उत्पन्न घेणं चालू केलं आणि त्यामुळं आमचं इथं एवढं मोठं डेव्हलपमेंट झालं. आणि हे जे थोडं थोडं तुम्ही आता इतकं मोठं होताना पाहिलं आहे.